आपण tilachi chutney करतो आहे, तर हे 100 ग्राम तीळ आहेत आणि हे 25 ग्राम ब्याडगी मिरची आहे आणि हे कढीपत्ता आहे. 7-8 हे ढाळ्या घ्यायच्या कढीपत्ताच्या, मग त्याचे पानं काढून घ्यायची. आणि आता याच्यामध्ये आपल्याला 4 कांदे लागणार आहेत आणि अर्धा पाव वाटी लसूण, सोललेले लसूण आणि हे 1 चमचा गूळ आहे. मी अजून 1 चमचा मी याच्यात साखर घालणार आहे. 2 चमचे साखर घातला तरी चालेल किंवा 2 चमचे गूळ असेल तरी पण चालेल. तर हे सर्व आपलं साहित्य आहे चटणीसाठी. आता पहिल्यांदा तीळ भाजून घ्यायचं आहे आणि तीळ तडतड करायला लागली ना तर मग ते काढून ठेवायचं. मग आता मिरची आणि कढीपत्ता चांगला तेलामध्ये भाजलेला आहे. आता मिक्सरमध्ये वाटायचं आहे. आता हे वाटल्यानंतर त्याच्यामध्ये भाजलेले तीळ पण घालून वाटायचे आहेत एकत्र. त्यात जरा मीठ घालायचं आहे. कांदा भाजायला घेतलेला आहे. आता कांदा चांगला लाल करून भाजून घेणे. कांदा लाल करून भाजून घ्या. त्याच्यामध्ये आता कांद्यामध्ये पाव वाटी लसूण आणि अर्धी वाटी छोटी वाटी चिंच आता कांद्यामध्ये घालायचं आहे. कांद्यामध्ये घालून चांगलं परतून घ्यायचं आहे. हे पूर्ण ना परतून घ्यायचं चांगलं घालून. आता आपण याच्यामध्ये चिंच घालूया. आपण याच्यामध्ये आता लसूण घालूया. लसूण परतून घ्यायचं. आता याच्यामध्ये आपल्याला चिंच घालायचं आहे. आपण जे आता चांगलं सोलून ठेवलेलं आहे चिंच आणि परतायचं कांद्यामध्ये चिंच. भाजलेली ब्याडगी मिरची आणि कढीपत्ता आणि तीळ हे भाजून मिक्सरमध्ये आपण वाटून घेतलेलं आहे. आता आपण हे कांदा, लसूण आणि चिंच तेल सुटेपर्यंत आपण भाजलेलं आहे. मग आता हे वाटण आपण मिक्सरमध्ये घालूया आणि वाटून घेऊया. आता कांद्याचं वाटण होतं. कांदा, लसूण, कढीपत्ता चांगल्या तेलामध्ये परतून घेतलं आणि त्या तेलामध्ये बॅडगी मिरची, तीळ ते भाजलेलं होतं ते घातलं. आता दोन्ही मिळून मीठ वगैरे घालून त्याच्यात साखर घालून आता एकत्र वाटायचं. आता आपली चटणी तयार झालेली आहे आणि ही चटणी खूपच छान लागते, चविष्ट लागते आणि ही चटणी फ्रीजमध्ये ठेवली तर महिनाभर चालते. Thank you.